तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मी मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्रामध्ये एक शैक्षणिक दृष्टी असणारी संस्था, ज्या शाळेमध्ये देशी केंद्र विद्यालयामध्ये आज मी ह्या ठिकाणी आलेलो आहे, त्याचं कारण की नऊ विद्यार्थी शंभरपैकी शंभर गुण घेऊन आपलं दहावीचा रिझल्ट घेऊन गेलेले आहेत. नव्वद टक्के नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण घेऊन दोनशे एकोणीस विद्यार्थी गेलेले आहेत. त्याचपैकी त्या संदर्भामध्ये आज आपण देशी केंद्र विद्यालयाचे एच एम मुख्याध्यापक ह्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे की सरांनी ज्या पद्धतीनं ते विद्यार्थी घडवलेले आहेत आणि अजूनही घडवणार आहेत, त्या संदर्भात की महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांनी, इतर एच एमनी, इतर शाळेंनीसुद्धा ह्या शाळेची प्रेरणा घ्यावी असे आपल्यासमोर H M R T Sagar sir, police crime न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, पहिल्यांदा आपण सरांना शुभेच्छा देऊ की खरोखरच सरांनी एक तारखेला आपल्या अ, सक्षम एच एमचा चार्ज स्वीकारलेला आहे आणि त्या खुर्चीला, त्या संस्थेला, त्या शाळेला असं स्प्रिट निर्माण करणारं, विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक असं व्यक्तिमत्व सगर सर हे ह्या शाळेला मिळालेले आहेत. ह्यापेक्षा जास्त पटीनं विद्यार्थ्यांचं भवितव्य ह्या ठिकाणी घडणार आहे. सगर सर, खरोखरच आपल्या शाळेच्या वतीनं किती विद्यार्थी शाळेत अ, परीक्षेला दहावीच्या बसले होते, त्याचं विश्लेषणात्मक तुम्ही अ, सांगा.
स प्रथमतः मी तुमचे आभार मानतो आहे. आमच्या विद्यालयातून यावर्षी तेवीस चोवीस शैक्षणिक वर्षामध्ये सहाशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते. पैकी नऊ विद्यार्थी शंभर टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर शंभर विद्यार्थी असे आहेत की पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त गुण घेणार आहेत आणि नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण घेणारे एकशे एकोणीस विद्यार्थी आहेत. तुलनात्मक दोन्हीचा विचार केला तर दोनशे एकोणीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्याच्या वर मार्क घेतलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा आम्ही विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या व वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. आमची संस्था ही खरं तर स्वर्गीय खानापुरे सरांनी या संस्थेचा किंवा या विद्यालयाचा पाया घातला. आ, खानापुरे सरांनी गुणवत्ता कशी टिकवून ठेवावी याचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलेलं होतं आणि त्यांचाच कित्ता आम्ही पुढे गिरवलेला आहे. दरवर्षी आम्ही दहावीला विशेष मेहनत घेतो आम्ही, आमचा स्टाफ आणि आम्ही. तर यावर्षी जवळजवळ पाच सराव परीक्षा आम्ही घेतलेल्या होत्या आणि हे यश जे मिळालेलं आहे या सराव परीक्षेमुळं मिळालेलं आहे असं मला वाटतं. आणि विद्यार्थ्याच्या मनामध्ये परीक्षेची भीती राहणार नाही या दृष्टीनं आम्ही सूक्ष्म असं नियोजन केलेलं होतं. आमचे शिक्षक बंधू भगिनी जे आहेत ते वेळोवेळी विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन देखील करत होते आणि ही गुणवत्ता अशी सतत कायम ठेवण्याचं काम आमच्या या सर्व शिक्षक बांधवांना, शिक्षक भगिनीनं केलेलं आहे आणि संस्थेचा मोलाचा वाटाही या यशामध्ये आहे. त्यांनी देखील आम्हाला वेळोवेळी आमच्यावर लक्ष ठेवून असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे याचं मार्गदर्शन आमचे संस्थाचालकही करत असतात. आता नुकतीच दोन मेला एक नवीन कार्यकारिणी आली. आदरणीय सांगवे साहेब अध्यक्ष आहेत आमच्या या संस्थेचे आणि टाकळीकर साहेब सचिव आहेत. उपाध्यक्ष म्हणून माधवराव पाटील चिंचोलीकर काम करत आहेत. हे सर्व त्यांचं संचालक मंडळ आमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं आहे आणि या इमारतीला एक नवं रूप देण्याचं कार्य आता हे संचालक मंडळ आमच्या विनंतीवरून करणार आहे. त्याबद्दल मी खरं तर संस्थेच्या अगोदर आभार मानतोय, कारण आता या जागी भव्य आणि दिव्य नवी इमारत उभी करण्याचं काम चालू होत आहे. आता आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये आमच्या दोन प्राथमिक बसवेश्वर प्राथमिक विद्यालय म्हणून एक आहे आणि बालक मंदिर याची एक इमारत आहे. या दोन इमारतीमध्ये चोवीस पंचवीस हे शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये तिथं स्थलांतर करत आहोत आणि इथं या जागी आता सध्याच्या स्थितीमध्ये भव्य इमारत उभी करण्याचं ठरलेलं आहे.
खरोखरच ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलेलं आहे की नवीन इमारत म्हणजे विद्यार्थ्यांची जसे पालक काळजी घेतात तशी सर विद्यार्थ्यासोबत ह्या इमारतीची सुद्धा काळजी घेण्याचं काम चार्ज स्वीकारल्यानंतर सगर सरांनी केलेलं आहे. आपण त्यांना पुन्हा एकदा चार्ज स्वीकारल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊ आणि ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.